नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. आपण दिंडोरी प्रणित मार्गात आहोत, म्हणजे ज्याला कोणाला ज्याच्या जवळपास दिंडोरी प्रणित केंद्र आहे किंवा अजून काही म्हणजे दिंडोरी प्रणित विषयी माहिती आहे त्यांना सर्वांना माहिती जल जनकल्याण योजनेचा फॉर्म आणि जनकल्याण योजनेचा फॉर्म भरल्यामुळे आपल्याला किती अगणित असे अनुभव येतात. तसंच या ताईंना सुद्धा खूप मोठा अनुभव स्वामींनी दिलेला आहे, तो त्यांच्या शब्दात आपण ऐकणार आहोत. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका की जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळतील आणि तुम्हाला व्हिडिओ शोधण्याची गरजही पडणार नाही. पण तर चला मग आपण या ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. त्या ताई सांगतात की माझा खरंच खूप अगणित असं जनकल्याण योजनेचा अनुभव आहे. जनकल्याण योजना ही मला वाटतं सगळ्यांना माहिती असेल की त्याचा फॉर्म भरला जातो. आपण मोरेदादा चॅरिटेबल ट्रस्टसाठी हा फॉर्म भरून आपल्या हातून काहीतरी आपण पुण्य घडवतोय असं मला वाटतं. तर त्या ताई सांगतात की जनकल्याण फॉर्मबद्दल मला इंस्टाग्रामवर माहिती भेटली होती. त्यानंतर मी माझ्या मिस्टरांना जनकल्याण योजना फॉर्म भरायला सांगितला. फॉर्म भरल्यानंतर पाच ते सहा महिन्यांमध्ये खूप मोठा अनुभव आला. तर बघा ताईंचा हा अनुभव, त्या ताई फॉर्म भरतच होत्या. त्याच्यानंतर पाच ते सहा महिन्यांमध्ये ताई सांगतात की स्वामींनी मला खूप काही दिलं. मी आणि माझ्या सासूबाईंनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता. त्यामध्ये सासूबाईंना पैसे येत होते पण मला पैसे येत नव्हते. सर्व मला बोलत होते, तू चुकीचा फॉर्म भरला आहेस, तू चुकीचा फॉर्म भरला आहेस, म्हणूनच तुला पैसे येत नसतील. जानेवारीमध्ये लाडकी बहीण योजनेची वेबसाईटवरती त्यांचे ट्रान्झॅक्शन दिसले आणि त्यावरती सर्व डिटेल माझे होते. म्हणजे मी ट्रान्झॅक्शन चेक केले, त्याच्यावरती सगळं डिटेल माझं होतं, फक्त अकाउंट नंबर वेगळा होता. मी बँकेत जाऊन चेक केल्यानंतर कळलं की तो अकाउंट नंबर माझा नव्हताच, माझा नावाचा होता, माझा नावाचा होता पण तो दुसरा होता. त्याच्याबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. मी सर्व चेक केलं, त्यानंतर माहीत पडलं की हे माझ्या वडिलांच्या नावाचे अकाउंट होतं. त्यावर ते पैसे जात होते, त्यावर ते पैसे जमा होत होते. लाडक्या बहिणीचे दहा हजार जमा झाले होते आणि अगोदरचे दहा हजार होते. त्या अकाउंटबद्दल मला किंवा माझ्या घरच्यांना काहीच माहिती नव्हतं. कधी अकाउंट चालू केलेलं सुद्धा नव्हतं. कधी अकाउंट चालू केलेलं होतं ते त्या अकाउंटवरती अगोदरचे दहा हजार रुपये होते हे सुद्धा मला माहीत नव्हते आणि आत्ताचे दहा हजार. तर स्वामींमुळे मला हे समजलं की माझं अकाउंट ते चालू आहे किंवा त्या अकाउंटवरही तुझे पैसे आहेत आणि अगोदरचेही दहा हजार आहेत.
मी फक्त स्वामींना स्वामींना मी मनात म्हटलं, बोलली की स्वामी मी तर सर्व फॉर्म बरोबर भरला होता. तेव्हा सर्वजण मला बोलायचे की तू चुकीचा फॉर्म भरला आहे, चुकीचा फॉर्म भरला असणार म्हणून तुला पैसे येत नसतील. तेव्हा मी फक्त एवढेच बोलली की स्वामींनी मला खूप काही दिलं आहे, आता मला काही नाही दिले तरी चालेल. आणि स्वामींनी मला खूप काही न दिले दिले न सांगता सुद्धा खूप काही स्वामींचा अनुभव, म्हणजे स्वामींनी मला अनुभव दिला की जो मी कधीच तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. म्हणतात ना, एक रुपयाचे दान पुण्य महान. खरंच ही हे जे वाक्य आहे, आपण जेव्हा एक रुपयाचं तरी दान करतो त्याचं पुण्य खूप महान असतं, अगणित असतं, याची प्रचिती मला आलेली आहे. तर योजना प्रत्येक कुटुंबासाठी आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसाठी आहे. माझ्यासारख्या आपणही जनकल्याण योजनेचा फॉर्म भरून या योजनेत सहभागी व्हावं यासाठी तुम्ही आपले जनकल्याण योजनेचे प्रतिनिधी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा जवळपासच्या तुमच्या दिंडोरी प्रणित जर केंद्र असेल तर तिथल्याही सेवेकऱ्यांशी तुम्ही जाऊन मार्गदर्शन घेऊ शकता किंवा तिथेही जाऊन तुम्ही चौकशी करू शकता की मला जनकल्याण योजनेचा फॉर्म भरायचा आहे, तर ते नक्कीच तुम्हाला चांगले मार्गदर्शन करतील आणि त्याचा फॉर्म तुम्ही नक्की भरू शकता. त्या ताई सांगतात की मला जसा अनुभव आला तसे बरेच जेवढे काही जनकल्याण योजनेचा फॉर्म भरतात त्यांचे मी अनुभव ऐकत असते आणि हा अनुभव येतो म्हणजे येतोच. कारण जनकल्याण योजनेचा फॉर्म आपण जेव्हा एखाद्याला दान करतो तेव्हा नक्कीच स्वामी समर्थ महाराज आपल्या अकाउंटमध्ये काही ना काहीतरी जोडी म्हणा, काही ना काहीतरी दक्षिणा टाकत असतात. खरंच खूप अगणित असा अनुभव होता, अगणित अशी स्वामींची कृपा होती. आणि जर मी स्वामींच्या सेवेमध्ये नसते आणि माझ्या बाबतीमध्ये किंवा मी जर असा जनकल्याण योजनेचा फॉर्म भरला नसता तर कदाचित मला हा स्वामींनी लाडक्या बहिणीचा जो काही अनुभव आहे, माझ्या खात्यामध्ये जेव्हापासून लाडक्या बहिणीचे पैसे सुरू झालते तेव्हापासून ते आता रिसेंटली जानेवारीपर्यंत म्हणजे जवळजवळ सहा ते सात महिने माझ्या अकाउंटमध्ये एक रुपया आला नव्हता. तरी मी सतत महिन्याला प्रत्येक वेळी चेक करायचे, पण मला प्रॉब्लेम समजत नव्हता, काहीच कळत नव्हतं की कशामुळे काय होतंय. पण एक दिवस स्वामींनीच मला बुद्धी दिली की बाळा तू बँकेत जाऊन चेक कर, नक्की तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला तिथे मिळेल. आणि खरंच बँकेत गेल्यावरती समजलं की त्यांच्या वडिलांचा अकाउंट नंबर होता आणि त्याच्यावरती ते पैसे जमा होत होते. आणि त्या अगोदर सुद्धा त्यांचे त्या अकाउंटवर दहा हजार होते, ते दहा हजार प्लस या लाडक्या बहिणीचे दहा हजार असे मिळून त्या अकाउंटवर वीस हजार त्यांना मिळाले. बघा, खरंच स्वामींची लीला अगाध आहे. स्वामी ज्यांना द्यायचं त्यांना इतकं भरभरून देतात, इतकं भरभरून देतात की खरंच काय सांगावं आणि शब्दात कसं सांगावं की स्वामींची लीला किती अगाध आहे. जो भक्त स्वामींना मनापासून मानतो, स्वामींची सेवा करतो, स्वामींच्या कार्याला हातभार लावतो, सतत स्वामींचं नाव चिंतत असतो, त्याला खरंच स्वामींची स्वामी से म्हणजे प्रचिती देतात म्हणजे देतातच, मग ती कोणाच्या ना कोणाच्या तरी माध्यमातून असू द्या. तर मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तुम्हाला जर काही असेच अनुभव आले असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सुद्धा तुम्ही शेअर करायला विसरू नका. कारण तुमचा जर एखादा अनुभव ऐकून जो स्वामी सेवेत येतो आणि त्याचं दुःख दूर होतं तर त्याला सुद्धा असं वाटलं पाहिजे की बाबा आता ह्याने फॉर्म भरला, त्याची अडचण एवढी मोठी सुटली तर मी पण फॉर्म भरून बघतो आणि माझ्या जर अडचणी सुटल्या तर बघा, अनुभव शेअर केल्याने कधीच तुम्हाला कमी पडणार नाही. काही जणांची मनस्थिती अशी असते, काही जणांचे विचार असे असतात की आपण जर आपले अनुभव सांगितले तर काय हो काय वाईट घडेल का किंवा काय विचित्र होईल का. पण असं कधीच मनात आणू नका. तुमच्याबद्दल कधीच काही वाईट होणार नाही. जेव्हा उलट जे काही होणार ते चांगलंच होणार आहे. तुमचा जो कोणी एखादा अनुभव ऐकतो आणि तो अनुभव ऐकून जर तो फॉर्म भरला, एखाद्याने फॉर्म भरला किंवा एखाद्याने स्वामी स्वामी सेवेत आला, तुमचा अनुभव ऐकून जर एखादा स्वामी सेवेत आला आणि त्याचं जर दुःख दूर झालं, त्याचा प्रश्न सुटला, त्याची अडचण दूर झाली, तर त्याचा जो काही आनंद आहे, त्याचं जे काही समाधान आहे, खरंच त्याचं फळ, त्याचं पुण्य सुद्धा तुम्हाला मिळत असतं आणि त्याचा जो आत्मा असतो तो नक्कीच तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. आणि काय पाहिजे अजून आपल्या आयुष्यामध्ये? हीच तर खरी संपत्ती आहे, हीच तर खरी स्वामी सेवा आहे. तुम्ही स्वतःला पैशामध्ये किंवा श्रीमंतीमध्ये बघू नका. पैसा म्हणजे श्रीमंती आहे असं कधीच समजू नका. तुम्हाला जर श्रीमंती बघायचीच आहे तर दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद बघण्याची श्रीमंती बघा. तुम्ही दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान शोधा, हीच खरी संपत्ती आहे. तुम्ही पैसा कमवला, गा घर, गाडी, बंगला, खूप काही प्रॉपर्टी बनवली म्हणजे तुमच्याकडे श्रीमंती आहे असं नाही. तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना मदत करता, गोरगरिबांना अन्न देता, भुकेलेला अन्न देता, तहानलेल्याला पाणी देता आणि प्राणीमात्रांवर प्रेम करता, दुःखितांना मदत करता, अडचणींचे अडचणींना अडचणीवाल्यांना मदत करता, तेव्हा नक्कीच स्वामी समर्थ महाराज तुमचे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाहीत. हे तितकंच खरं आहे. हे स्वतः तुम्ही अनुभव घेऊन बघा. आज जर तुम्ही एकदम नास्तिक असाल आणि तुम्हाला जर वाटत असेल की आप आता आपल्याला आपलं आयुष्य सुधारायचे, आपल्याला ह्यातून बाहेर पडायचे, आयुष्य खूप सुखकर आनंदी करायचे, तर नक्कीच तुम्ही स्वामींच्या चरणांशी जा, स्वामींना शरण जा, स्वामींच्या केंद्रात जा, मठात जा, तिथे तुमचं प्रश्न उत्तर करा, त्यातून सेवा घ्या, सेवा सेवेला लागा, सेवेकरी व्हा. स्वामींच्या केंद्रात सप्ताह असतो, तिथे सप्ताहाला हजर राहा, स्वामींच्या कार्याला हातभार लावा. बघा, एक वर्ष तुम्ही सगळे स्वामींची सेवा करत राहा, तुमचं आयुष्य इकडचे तिकडं पलटल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला असंख्य असे अनुभव येऊन जातील. बघा, तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तुम्ही म्हणाल की त्या ताई सांगत होत्या तर खरंच खूप महत्त्वाचं होतं आणि आणि हे खरं आहे. जेव्हा तुम्ही, मी तुम्हाला सांगते म्हणून तुम्ही करताय, पण तुम्ही हे स्वतः मनातून करा, मन लावून करा, स्वामींवरती विश्वास ठेवून करा, स्वामींना शरण जा, स्वामींवरती श्रद्धा ठेवा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. कारण स्वतः मला स्वामींनी ह्याच्यातून तारलेला आहे, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगतेय. कारण आपण जेव्हा एखाद्याला चांगलं सांगतो तेव्हा त्याबद्दल आपल्याला काहीतरी अनुभव असतो, म्हणून आपण त्यांनाच समोरच्याला आपण स्वामींविषयी म्हणा किंवा दुसरी एखाद्या गोष्टीविषयी म्हणा चांगल्या गोष्टी सांगत असतो, चार शब्द सांगत असतो. मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तुम्हाला तुमचं आयुष्य जर सुखी, आनंदी, समाधानी करायचं असेल तर तुम्ही नक्की स्वामींची सेवा करा. तुम्हाला आनंद सगळं काही मिळेल, सगळं काही तुम्हाला जे पाहिजे ते सगळं काही मिळेल. फक्त समाधानी राहा, शांती राहा. भलेही तुमच्याकडे करोडाची प्रॉपर्टी आहे, पण मनाला जर शांतताच नसेल, मनाला जर सुखच नसेल, समाधानच नसेल, तर त्या प्रॉपर्टीला काय करायचं तुम्ही विचार करा. त्यामुळे तुमचं मन तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये जर सुख, शांती, समाधान, आनंद लाभत असेल तर खरंच स्वामींची खूप मोठी कृपा आहे तुमच्यावरती, हे लक्षात असू द्या. तर असाच काही या ताईंचा अनुभव होता, तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.